तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन दिवसाच्या व्हिडिओमध्ये. तर आम्ही सर्व दीडशे मावळ्यांनी गड चढवायला सुरुवात केली, एकदम जोरदार महाराजांचं नाव घेऊन.
चला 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 मावळ्यांनो,
पायऱ्यांची सुरुवात सुरुवात आता झालेली आहे. शेवटही चांगला होईल अशी अपेक्षा.
पाणी तुमचं लय निघणार आहे आता डोक्यातून, म्हणजे घाम, ऍक्च्युली घाम. चला मावळ्यांनो चला. काय तिकडे
इकडे दाखवा वॉटरफॉल, शॉर्ट वॉटरफॉल दाखवा.
हर हर महादेव, जय भवानी, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वॉटरफॉल जबरदस्त जबरदस्त दिसू राहिलं, जबरदस्त. टकमक टोके ते. वाह, काय भारी पाणी आलं, फिल्टर पाणी गोड.
गडावर असणाऱ्या पाण्याने आम्ही सगळ्यांनी बाटली बॉटल भरून घेतल्या, एकदम शुद्ध पाणी होते.
जय शिवराय, महादेव महादेव,
मग काय, महाराजांच्या जयघोष करत सगळ्यांनी पाण्याखाली धबधब्याखाली आनंद लुटला आणि प्रवासाला सुरुवात केली.
जय शिवराय. हो आले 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 आले, आणला आणला माणूस आणला.
किल्ले महाद्वार रायगड, जबरदस्त. कस काय? हो पाणी.
ओके,
आमचे फोटोग्राफर संकेत शेठ अतिशय उत्कृष्टपणे व्हिडिओ काढताना पुणे येथील जरेवाडीतले त्यांना एकटा व्हिडिओ काढायचा कंटाळा आला म्हणून त्यांनी आम्हाला बोलवून घेतलंय
दमले काय छत्रपती?
सस्यवाडी आणि बैरवाडीच्या मध्ये राहणार आहे.
बांधावर.
सगळ्यांनी मिळून माझाच गेम करायचा ठरवल्यामुळे मी हा व्हिडिओचा ऑडिओ म्यूट केलेला आहे, कारण की एडिटिंग माझ्या हातात आहे. बरोबर का नाही?
दमले काय की?
मिस्टर के, तुम्हाला दमले का विचारतात ब्लॉगर.
पण पूर्ण गड पार केलेला आहे. थांबत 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 सागर सरांनी खूप मदत केली आहे.
सर केलाय सर. पार नाही, सर केला त्यांनी सर.
शेवटी फायनली गडावरती आम्ही पोहोचलेलो आहेत आणि पाच मिनिटामध्ये महाराजांचं दर्शन होईल.
हॅलो हॅलो
चला मग फास्ट मध्ये लवकर.
हॅलो.
चला
ओ काठी घ्यायची का आपली? आता आम्ही काठीला आराम दिलेला आहे.
काठी काढा, चला.
एकदम मेहनतीने आम्ही गड सर केलेला आहे. एकदम जबरदस्त मेहनत, भरपूर मेहनत.
बूट हातात घेऊन वर चढावं लागलं.
आता आपल्याला नगारखाना दिसू राहिलाय समोर, तुम्हाला दाखवतो.
देवीचं दर्शन केलं.
समोर नगारखाना आहे.
हे आता काल काय झालं ना वाटतं,
होय, आपली गँग तिथे आहे सगळी. हे आपलेच आहेत, आपलेच गँग आहे. हे नगरखाना इथं समोर, हे होळीचं माळ. हा मग आपल्याला विसरले ते
विसरले आपल्याला. ते मंदिर आहे ना शिवनेरी,
कुठं? नाही, नगरखाना आहे तो.
म्हणजे
मंदिर इकडे, ही बाजारपेठ आहे. ही बाजारपेठ, इकडे नगरखाना, तिकडे हे राजसदर.
नगरखाना म्हणजे.
ही बाजारपेठ सगळीकडे निसते आपले नगरचेच मावळे दिसू राहिले. बाजारपेठ बाजारपेठ.
नाही, मी गाईड नाही, सॉरी.
बोला बोला बोला. या ठिकाणी बाजारपेठेच्या एका याच्यावर नागाचं चित्रीकरण केलेलं आहे, कोरीव काम.
तुम्ही तुम्हाला जमणार नाही, दोन दिवस आधी कॉल करा म्हणले होते, हे पण बोलणार होतं.
ओके.
रामकृष्ण हरी. मी माऊली महाराज मोरे. या आमचा पूर्ण छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आम्ही दीडशे लोक जणांची टीम या ठिकाणी आलेलो आहे.
सात कमी सांगितलं महाराज, एकशे सत्तावन्न.
या एकशे सत्तावन्न एकशे साठ जणांची टीम या ठिकाणी आलो, ड्रायव्हर वगैरे धरून. पण या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला रायगड रायगडवरती आल्यानंतर तर भरपूर या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या गडावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकरला सांगितलं होतं. त्या हिरोजी इंदुलकरला सांगितलं होतं की पूर्ण जी भूमी आहे, हे जे पूर्ण गड आहे, हा गड पूर्ण सजवायचा. तर सजवल्यानंतर हिरोजी इंदुलकरला थोडे पैसे कमी पडले, तर स्वतःच्या बायकोचे दागिने विकून त्या हिरोजी इंदुलकरनी आपला गड हा पूर्ण केला. गड पूर्ण केल्यानंतर ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी विचारलं का माग तुला हिरोजी काय पाहिजे, तर हिरोजी
महाराज कॅमेरा धरा.
हिरोजीनं सांगितलं, राजा एक काम करा. हिरोजीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. हिरोजीनं सांगितलं, राजा एक काम करा, मला तुम्ही सोनं देऊ नका, पैसा देऊ नका, अडका देऊ नका, धन देऊ नका, दौलत देऊ नका, काही देऊ नका, मला फक्त एक काम करा, या दगडावरती मी नाव कोरलं, या दगडावरती फक्त एक काम जे नाव कोरलं.
ना त्या प्रत्येक जगदीश्वराच्या पहिल्या पायरीला माझं नाव यावं. तेव्हापासून हिरोजी इंदुलकरचं नाव त्या पायरीला आहे. ज्यावेळी जगदीश्वराच्या मंदिरामध्ये आपण जातो, जगदीश्वराच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर पहिला अभिषेक त्या हिरोजी इंदुलकरच्या नावाचा होतो आणि मग छत्रपती शिवाजी महाराज त्या हिरो जगदीश्वराच्या दर्शनाकरता जातात. तो हा रायगड आहे, सुंदर असा नटलेला आहे. पावसाचं वातावरण आहे. याच्यामध्ये आमचे महेश दादा आहेत, आमचे सुभाष भाऊ आहेत, संतोष भाऊ आहेत, इकडे पूर्ण संदीप भाऊ आहे, कृष्णा महाराज आहेत, इकडे आमचे महेश दादा आहेत. परिवार या ठिकाणी जमलेला आहे. पाठीमागं भरपूर जण आहेत. पण आता या ठिकाणी आल्यानंतर आमचे संकेत भोजरे यांनी खूप असं गोड असं नियोजन केलं आणि नियोजनामध्ये त्यांनी आज आम्हाला नाश्त्याची पंगत दिलेली आहे. बिस्किटाची बिस्किट म्हणजे दिल्यानंतर आम्हाला असा आनंद झाला. ही मोठी बिस्किट तिकीट गेलं.
हो, तिकीट गेलं, तिकीट गेलं, तिकीट गेलं.
आम्ही इथं आल्यानंतर हे महाराष्ट्र शासनाचं तिकीट आहे. हा, हे तिकीट आहे महाराष्ट्र शासनाचं, पण महाराष्ट्र शासनाने आम्हाला काही सोय दिली नाही, तिथे आम्ही खंत व्यक्त करतो. हा, वरून
आम्ही आता पालखी मार्गाने जगदीश्वराच्या मंदिराकडे जात आहोत, प्रस्थान करीत आहोत.
सुखद अनुभव,
सुखद काय नाही, फक्त पायदुख पायदुख राहिले.
फक्त सुखद अनुभव, ज्याला त्यालाच माहिती आहे.
वरचा आनंद वेगळा आहे, खालचा आनंद वेगळा आहे.
हे कृष्णा महाराज माग कोणी अजून टोपीवाले
आणि संतोष तात्या.
तात्या,
संतोष तात्या आडाव.
हे महाराज.
इथं सगळ्यात मोठी खंताची गोष्ट अशी आहे, दहा रुपयाची बिसलरीची बाटली तर शंभर रुपयाला आहे. घ्यायची असली तर कृपया इथं रायगडवर या.
अहो तेवढं आता त्यांनाच त्यांनाच तिकीट लावलं म्हणल्यावर ते लावणारच ना शंभर रुपये.
आता खालून वर येणार म्हणल्यानंतर कष्ट असणार ना. मी एक बाटली आणली त्याला
या ठिकाणी आमचे सुभाष भाऊ आहेत, अति दमलेले आहेत, पण काय करणार शेवटी
मॉइश्चर घेतली आम्ही
त्यांचा गॉगल घालण्याच्या तयारीत आहे.
त्यांचे आता
घामाच्या झाडात.
ते आल्या फ्रेश वाटलं ना.
असं वाटलं. या ठिकाणी आता हे आमचा ग्रुप आहे ना, तरी एकजुटीनं लढतोय बरं का.
मोठ्याने.
एकजूट तुम्हाला पाहिजे, एकजूट कशी आहे आमची. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
तर मित्रांनो, आम्ही जगदीश्वराचं दर्शन घेऊन महाराजांच्या समाधीकडे गेलो. त्या ठिकाणी पण आम्ही दर्शन घेतले आणि रायगडवर येण्याचं सार्थक भाग्य आम्हाला त्या ठिकाणी दर्शन घेऊन लाभलं.
मित्रांनो, हेच ते ठिकाण अखंड हिंदुस्थानाचे प्रेरणास्रोत छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. मित्रांनो, समाधीचे दर्शन घेऊन आम्ही सर्व नागरखान्याच्या मार्गाने सदरेवर जाण्यासाठी निघालो.
नगारखाना. आता ज्येष्ठ माझा राज्यसभा स्पर्धा झाला, त्याची तयारी आता मंडप टाकायची चालू आहे. मंडळ नाही अजून पलीकडे आतमध्ये जाऊन खलबत करायची. महाराजांचं शेवटचं हे हे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा, त्याचे काही प्रमाणातले अवशेष आतापर्यंत शिल्लक राहिलेत. सगळी पडझड झाली राणी महालांची. हे प्रधानांचे यांचे माल, प्रधान लोक नाही का, मंत्रिमंडळ, मंत्र्यांचे घर आहे ते त्या काळातील. रोपवेचं तिकीट काउंटर या ठिकाणी रोपवेने जाण्यासाठी वेटिंग एरिया. किती वेटिंग आहे बघा, फुल जोरात वेटिंग. हे रोपवेचं तिकीट भरण्याचं काम चालू आहे.
हो, नमस्कार. चढताना पाय खूप दुखले, त्यामुळे आता उतरताना एकदम प्रेमाने जायचे.
उतर वेटिंग आहे काय?
काय वाटतंय गर्दीमध्ये बसून? कसं काय वाटतंय रोपवे मध्ये बसून?
गर्दीमध्ये बसून आता रायगड चढल्यानंतर
रो
फक्त दाखवून आठवते त्यांना.
रोपवे
त्यामुळे फिलिंग सो गुड, मस्त वाटलं, पायांना आराम भेटला, पायांना.
डायरेक्ट पाच मिनिटात बुम
डायरेक्ट पाच मिनिटात पोच. ते तीन तास लागले होते, पाच मिनिटामध्ये काम होणार.
बुम होणार आम्ही.
हा, मी एक सेकंदात बघ होणार.
येऊ
असं असं खाली बघ किरण डायरेक्ट येऊ.
येऊ
पॅराशूट सारखं.
हो,
सिनेमॅटिक भारी ते. ते बघ ना किती वरती आलंय.
जबरदस्त. हा, हे रोपवेच्या इकडे रोड आहे ना. आलो आपण खाली टायमिंग लावून जबरदस्त. Bye bye Raigad. Direct अचानक खाली आला आहे ना, डायरेक्ट अचानक खाली.
ते तू धुण्यावणीच
Slow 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 slow.
पाणी पाणी.
काय जबरदस्त आलो खाली. दोन मिनिटं नसते लागले है ना?
हा, टाइम.
दोन मिनिटं नसते लागले.
नाही नाही, पाच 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 सहा
सात मिनिटं लागतात.
हा
पाच सात मिनिटं. व्हिडिओ बघा ना, व्हिडिओ पूर्ण आहे ना तुमचा?
आईला नाही ना, कट आहे ना. पोहोचलो आम्ही फायनली खाली रायगडच्या रोपवेने.
ओके, डन. पाच मिनिट लागतात.
डन, चलो.
चला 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 चला.
रोपवे कसं हिरकणी उतरले असं इथून
ती उतरली होती बाळाला घेऊन, बाळालाच नाही बाळासाठी, बाळासाठी उतरली होती का?
बाळासाठी. बाळा बाळाला कोण नव्हतं इथं
हा, बाळाला लय रडत होता, बाळासाठी उतरली होती. कुठे इथून खाली? हो, तुझी बाळा तू एकटी, मग तेच तर चमत्कार आहे.
रात्र.
तर मित्रांनो, तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. धन्यवाद.